नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. बंगालसह महाराष्ट्रातही स्त्रियांच्या सुरक्षतेबाबत प्रश्न उठत आहेत आणि फक्त स्त्रियाच नाही तर लहान मुलींना सुद्धा अत्याचाराची शिकार बनवलं जात आहे. अशीच एक घटना महाराष्ट्रातील बदलापूर येथे घडली आहे. ती घटना मी तुम्हाला कवितेमार्फत सांगणार आहे. लहानगी बाहुली. ना तिने जीन्स घातली होती, ना तिने कोणता अश्लील ड्रेस घातला होता. छोटेसे फ्रॉक घालून छोट्या छोट्या पावलाने तिने फक्त शाळेचा रस्ता धरला होता. शब्दही नीट बोलता येत नव्हते चिमुकलीला, जगही नीट पाहिले नव्हते. उघड्या डोळ्यांनी आईबापाने लेकीसाठी अनेक स्वप्न मात्र पाहिले होते. शाळेतील लहान मुलांची गैरसोय पाहून शिक्षक मात्र थकले होते. नेमायचा एक सफाई कामगार असं त्यांनी जाहीर केले होते. भेटला एक लहानग्यांना दादा, ज्याला शाळेने सफाई कामगार नेमले होते. मुलांना काय माहीत, तो त्यांचा नसून आधार फक्त आयुष्यातील सर्वात मोठे संकट होते. दादा दादा मला वॉशरूममध्ये घेऊन चल असं फक्त त्याला सांगायचे होते, कारण हेच शाळेतील बनलेले नियम होते. चिमुकल्यांच्या मनात दादाबद्दल विश्वास होता की दादाच आहे आमचा रक्षणकर्ता. मात्र तो रक्षणकर्ता नसून भक्षणकर्ता आहे हे त्यांना कुठे माहीत होते. नियमाप्रमाणे चिमुकलीने दादाला सांगितले. दादाच्या मनात राक्षसी वृत्तीने जन्म घेतले. केलं शोषण त्या चिमुकलीचे. त्या हैवानाच्या मनात कसलेही भय नव्हते. त्याला वाटलं एवढीशी चिमुकली ही काय करेल, म्हणून त्याने तिला तसेच सोडून दिले. मात्र म्हणतात ना, सत्य काही केल्या लपत नाही. शेवटी ज्याची भीती होती तेच झाले. चिमुकलीला त्रास झाला. तिने घरी सर्व सांगितले. डॉक्टरकडे नेता काहीतरी अप्रित घडलेलं त्यांना कळले. आईबापाने एकच आक्रोश करून अख्ख्या महाराष्ट्राला जागं केले. सर्वांना समजले अशी ही एकटी नसून अजून एक बळी गेला आहे, ज्यात निष्पाप कोवळ्या अजून एका मुलीचे त्याने शोषण केले होते. जनता सर्व बदलापूर रस्त्यावर आले. फक्त न्यायाच्या घोषणेने सारे कुजबुजून गेले. पापीला शिक्षा कठोर द्यावी अशी मागणी करू लागले. न्यायासाठी ठिकठिकाणी आंदोलनही सुरू झाले. महाराष्ट्रातील या घटनेने मात्र सर्वांचे हृदय पिळवटून टाकले. आपल्या मुलांना शाळेत कसं पाठवावे हे मात्र प्रत्येक आईबापाला प्रश्न पडू लागले. छोटीशी पाऊले तिथेच खुंटून गेलीत. आईबापाची लेकीबद्दलची स्वप्ने तिथेच भंगून गेलीत. आई आई करणाऱ्या लेकीवरचे एवढे मोठे संकट पाहून जनतेनेही न्यायदेवतेसमोर हात जोडले होते. किती लेकींचा प्राण घ्याल, बस करा आता. लाज पण वाटत नाही या हैवानांना. आता फक्त भेटलीच पाहिजे या राक्षसांना फाशीची शिक्षा.